नमस्कार, मी हारून सय्यद. मी आपल्याला लातूर शहरातील विवेकानंद पोलीस चौकी या हद्दीत घेऊन जात आहे. मी आता उभा आहे विवेकानंद पोलीस चौकीच्या समोर. मागच्या काही दिवसापासून ज्यावेळेस या कार्यक्षेत्राचे IG Shahaji Umap ज्यावेळेस जॉईन झाले, त्यावेळेस लातूर जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवरती सळो की पळो करून लावलं होतं. मात्र काही दिवसांपासून परत ते गत आली की काय, अशीच अवस्था सध्या आपल्याला बघायला भेटत आहे. IPS Sonal Munde ज्यावेळेस त्यांनी इथून ट्रान्सफर झालं, त्यावेळेस गेल्यापासून अवैध धंद्यांवरती, विशेषतः लातूर शहरातील विवेकानंद पोलीस चौका हद्दीत अवैध धंद्यांवरती आळा बसणार की नाही, यावरती अनेक दिवसापासून काही माध्यमांवरती बातम्या प्रसारित केल्या जात होत्या. आत्ताही काही दिवसांपासून विशेषतः पालकमंत्री शिवेंद्र राजे यांना देखील काही संघटना असतील, पत्रकार असतील, यांनी लातूर संदर्भात जे अवैध धंदे आहेत त्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले गेले होते. मात्र लातूर शहरातील विवेकानंद पोलीस चौकीच्या हद्दीत आज देखील अवैध धंदे हे चलतात की काय, असा प्रश्न आमच्या सर्वांच्या मनात आहे. मात्र आज देखील या ठिकाणी SP साहेबांचं पथक असतील, अमोल तांबे साहेब असतील किंवा IG साहेब शहाजी उमाप असतील, यांच्या पथकांनी विविध माध्यमातून लातूर शहरातील विविध भागांमध्ये, विशेषतः पूर्व भागाच्या त्या विवेकानंद हद्दीच्या चौक्यामध्ये अनेक गुन्हे नोंद केले होते. मात्र स्थानिक पोलिसांना हे दिसत नाही की काय, त्या लातूरचे विवेकानंद पूर्व भागातील विवेकानंद पोलीस चौकीच्या हद्दीतील अवैध धंदे ही माहेरघर बनले की काय, आता आता प्रश्न लोकांमधून उद्भवला जात आहे. याच्यावरती कोणी कारवाई करणार का, असंच जर PIना जर कोणी सवाल विचारला असेल तर ते प्रश्नाचं उत्तर देखील देऊ शकत नाही. मागच्या अनेक वेळा आम्ही यावरती त्यांना सांगितलं, परंतु त्यांचा कसलाही कारवाई यावरती दिसत नाही. मात्र आम्ही स्पॉट देखील सांगितले तरी देखील त्यांना ते त्याची माहिती भेटत नाही. अवैध धंद्यांमध्ये जे जे अवैध असतील ते ते पूर्व भागात मिळतात की काय, असंच समज आमचं झालंय. कारण की मागच्या अनेक दिवसापासून या पूर्व भागामध्ये धंदेवाल्यांना एक शक्ती भेटली की काय, एक गुलदस्त्यामध्ये गुलदस्त्यामध्ये ठेवून मदत करतात की काय, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जात आहे. कारण की लातूर विवेकानंद पोलीस चौकीचे PI करतात तरी नेमकं काय, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता या घटनेकडे लातूरचे आमदार अमित देशमुख हे देखील लक्ष देणं तितपत गरजेचं आहे असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. लातूरचे SP Amol Tambe याकडे लक्ष देतील का, यावरती कारवाई करतील का, याकडे आपलं सर्व लातूरकरांचं लक्ष लागलंय असं म्हणलं तर तेही चुकीचं होणार नाही. भेटूया, मी अशाच घटना आपल्यासाठी घेऊन येत राहील, विशेषतः या पूर्व भागातील विवेकानंद पोलीस चौक हद्दीतील. तोपर्यंत मला द्या परवानगी. हारून सय्यद, नमस्कार.